नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे, वातावरण थोडं बिघडले. आजची आवक जवळपास सात ते आठ लाईन या ट्रॅक्टरच्या आहे ग्राउंडवरती आणि दोन ते अडीच लाईन या पिकअपच्या होत्या. जाणून घेऊ पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही सरासरी बाजारभाव जाण बघायला मिळतील. आणि जे हायेस्ट क्वालिटी आहे ते हायेस्ट क्वालिटीचे पण आहे, लोएस्ट क्वालिटीचे पण आहे आणि मीडियम खाद गोल्टी सगळे बाजारभाव आहे आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. पुढील बाजारभाव अपडेटसाठी सब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला ट्रॅक्टरमधील उन्हाळ कांदा सगळे बाजारभाव बघायला मिळेल. मीडियम, हायेस्ट क्वालिटी, लोएस्ट, खाद, गोल्टी काय भाव गेले आज त्याचा सरासरी कांदा बाजारभाव बघायला मिळेल. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला एक सरासरीचा अंदाज येऊन जाईल. काय बघायला दादा? बाराशे गेला पूर्ण. कुठला आहे कांदा?
खतवड दिंडोरी.
ठीक आहे, ओके. बाराशे, अकराशे तीस रुपये मीडियम साईजमध्ये. कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आता कांदा? वरखेड्याचा आहे. किती काय बघायला दादा? आठशे पंचावन्न. कुठला आहे कांदा? आंबेवणीचा. बियाणं कोणतं आहे दादा? ठीक आहे. आठशे पंचावन्न गेला. अकराशे पन्नास.
समाधान जगतापचा माल आहे वावीचा, सातशे ऐंशी रुपये गेला.
हां हां सातशे ऐंशी रुपये.
हा, पंचगंगा आहे.
ठीक आहे. मीडियम साईज गोल्टी, गोल्टीच आहे त्याला, गोल्टा गोल्टी सगळे मिक्स करून आलेले.
मीडियम साईज.
ओके, सातशे ऐंशी. कांदे विकले का साठवले?
कालपेक्षा मार्केट रिवर्स झालं ना आज.
विकले ना, विकले ना,
आज डाऊन झालं
हा मग
आज डाऊन झालं.
कालच्या पेक्षा.
कालपेक्षा मार्केट आज रिवर्स झालं, मार्केट रिवर्स झालं. काल सोळाशे रुपये गेला होता.
किती डाऊन आहे आज? कोणता हा?
नाही, एक माल जाईल सोळाशे.
ठीक.
हा नाही गेला.
तेरा एकाहत्तर गेला.
तेराशे एकाहत्तर रुपये. कलर चांगला आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची.
काल सोळाशे रुपये गेलता.
ठीक आहे. हाच कांदा दुपारी का सकाळी?
हो, सकाळच्या मार्केटला सोळाशे एक गेला होता.
ओके. डबल पत्ती आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा आपला?
वांबावर का
आंब्यावर खेड्याचा. ठीक.
तेरा
काय बघायला? अकराशे पंचवीस रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधला आहे. गाव कोणता काका? हा, खेडगाव.
तो काय भाव गेला?
काय बघायले? अकरा पस्तीस. मीडियम मिक्स आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? चिंचखेडचा आहे. ठीक. साठवले का नाही? सगळे विकून टाकायचे. बरोबर, इतक्यात वातावरण बदलू राहील. काय बघेल काके? बाराशे पंचवीस रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये गोळा. कुठला आहे कांदा? पाच सुऱ्याचा आहे. किती गेला काका?
साडेआठशे.
हो नमस्कार.
नमस्कार नमस्कार. चांगली ठेचली आता.
साडेआठशे रुपये गेले. ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता. मुखेडचा कांदा आहे. काल किती गेला होता?
काल बाराशे पन्नास गेला, नंतर अकरा बाराशे गेला, आज डायरेक्ट साडेआठशे.
आणि आज अरे आज लई डाऊन गेले.
हा ना, काय करायचं आता?
ठीक आहे, चालेल चालेल. तर काय करायचं, द्या साठवून मग आता काय करायचं.
नाही साठवायचं काम चालूच आहे, पण आणला आता एवढा कटून देऊ.
ओके चालेल, ओके चालेल, चला धन्यवाद.
धन्यवाद हो.
ओके. अकराशे नव्वद रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज. कुठला आता कांदा? मांजरपाडा. गोल्टी काय गेली? पाचशे. तिकडचीच आहे का तुमची का? काय बघेली गोल्टी?
पाचशे रुपये.
कुठली गोल्टी? खडक वजन. काय बघेली दादा?
अहो कांदे आहे ना बाराशे शहात्तर गेले, मग लांबला जायचंय ना आता.
बाराशे शहात्तर. लांब कुठं?
ट्रॅक्टर दिंडोरीचा जायचं कुठं रे?
खडक जाम.
कडक.
ठीक आहे, बाराशे शहात्तर, पावणे तेरा झाला. ठीक आहे. नऊशे पंच्याहत्तर रुपये ॲव्हरेज आहे, मीडियम मिक्स आहे. गाव कोणता दादा? मीडियम साईज आहे, क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये डार्क कलरमध्ये कांदा आहे. काय बघायला दादा? पंधराशे वीस. कुठला आहे कांदा? राजापूरचा आहे. ठीक आहे, पंधराशे वीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये. आणि बियाणं कोणतं आहे दादा हे?
Panchganga royal pink.
Okay धन्यवाद. आपला किती गेला सांगा?
पंधराशे दोन.
पंधराशे दोन रुपये झाला. आपण क्वालिटी बघू शकता मोठ्या साईजमध्ये. लोखंडेवाडी ना?
हा, लोखंडेवाडी.
ओके. कांदे साठवले का? हां, विकू राहिले सगळे.
हा, साठवले ना, काही काही विकू राहिले.
ओके ओके चालेल चला, धन्यवाद.
तेराशे रुपये गेला, तेराशे.
तेराशे, वन थाउजंड थ्री हंड्रेड, तेराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, याची पण मीडियम साईजमध्येच आहे. कुठला आहे कांदा? मोडीचा आहे. बियाणं कोणतं याचं? घर प्रशांतचं आहे. ओके. कोणता हा? चौदाशे चौदा. ठीक आहे. कुठला आहे कांदा? वरखेड्याचा कांदा आहे. चौदाशे चौदा रुपये डबल पत्तीमध्ये. साठवले की नाही काका? साठवले की नाही? सांड कांदे साठवले की नाही?
नाही नाही, साठवले नाही ना, चालू आहे ना, विकून टाकायचे.
ओके चालेल, सगळे विकून टाकायचे. आपले किती गेले दादा? साडे बाराशे रुपये झाले. बाराशे पन्नास. क्वालिटी बघू शकता कांद्याची. हा, कुठला आहे आता कांदा? आंबेवारखेडा. किती गेला दादा? काय बघायला? बाराशे गेला. ठीक आहे. काल किती गेला होता? आज बाराशेच गेला. कुठला आहे कांदा? ओके धन्यवाद. साडे चौदाशे रुपये. क्वालिटी बघू शकता, चौदाशे पन्नास रुपये गेला हा मीडियम साईजमध्ये. कुठला आहे कांदा?
करंजवन.
बियाणं कोणतं आहे काका? ओके. साठवले की नाही?
नाही अजून.
नाही. एक हजार एक रुपये गेला हा. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. One thousand one hundred. सांगा ना आज तर खरं सांगा ना, भाव तर सांगा. ठीक आहे, साडेआठशे रुपये गेला हा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज. एक हजार एक रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. तिकडे आहे का? ओके. अकराशे सव्वीस रुपये झाला. ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे. कुठला आहे आता कांदा? अकराळ्याचा कांदा आहे. ठीक आहे. किती गेला दादा हा? अकराशे सव्वीसच झाला. क्वालिटी बघू शकता याची पण, ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे ॲव्हरेज. गाव कोणता दादा?
मसरूळ.
बसरूळ. किती गेला भाऊनी?
एक हजार पन्नास रुपये. मीडियम मिक्स आहे, उलटी मिक्स आहे थोडीशी कांद्यामध्ये. गाव कोणतं?
वनारवाडी.
वनारवाडी. किती गेला दादा?
एक हजार एक्क्याण्णव.
एक हजार एक्क्याण्णव रुपये. गाव कोणतं?
दूधखेड.
दुधखेड, तालुका चांदवड.
चांदवड. आणि तुम्ही त्याला
आज कमी गेला. हा किती गेला? अकराशे नव्वद, बाराशेला दहा रुपये कमी राहिला. गाव कोणतं आहे दादा?
दुधखेड पारेगाव.
ठीक आहे. साठवले की नाही कांदे?
साठवेले ना.
ओके. किती गेला माऊली? नऊशे गेला का?
नऊशे पंच्याहत्तर.
नऊशे पंच्याहत्तर रुपये. कुठला आहे कांदा? हा किती गेला?
अकराशे पंचवीस.
अकरा पंचवीस. मीडियम मिक्स आहे, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज आहे. कुठला आहे कांदा?
दोन दोन
दोन गावा. गेला
तेराशे अठ्ठावन्न.
तेरा एक्कावन्न रुपये. One thousand three hundred fifty one, तेरा एक्कावन्न. मोठ्या साईजमध्ये गोळा माल आहे, सुपर क्वालिटीमध्ये. वडनेरचा आहे. साठवले की नाही कांदे?
नाही.
नाही साठवले.
हा, एक हजार एक गेला ना.
एक हजार एक रुपये. कुठला आहे कांदा?
खेडले.
खेडल्याचा आहे. खोडले खेडले.
दिंडोरी.
हम्म. किती गेला?
पंधराशे सोळा रुपये.
पंधराशे सोळा झाला. One thousand five hundred sixteen, पंधरा सोळा. कलर चांगला आहे डबल पत्तीमध्ये. कुठला आहे कांदा?
कोराटे.
कोराट्याचं. बियाणं कोणतं आहे दादा? बियाणं कोणतं आहे? बियाणं येलोरच आहे.
येलोराचं.
ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेला?
अकरा ऐंशी.
अकराशे ऐंशी रुपये. बाराशेला वीस रुपये कमी गेला. मोठ्या साईजमध्ये. कुठला आहे कांदा?
वाढ
वडाळी नजीक. किती गेला मग? हो, पिंपरी.
नव्वद.
हा, एक हजार नव्वद रुपये. कुठला आहे कांदा? वडाळीचाच आहे. ठीक आहे. बाराशेला दहा. तेराशे, वन थाउजंड थ्री हंड्रेड साठ का? तेरा साठ गेला का? ठीक आहे, तेराशे साठ रुपये. साडेआठशे रुपये गेले. ठीक आहे. चोपडा आहे, क्वालिटी बघू शकताय. आठशे पन्नास. कुठली काका? हा किती गेला दादा?
अकराशे.
अकरा एक्कावन्न गेला. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? आहेरगाव. किती गेला?
एक हजार नव्वद.
एक हजार नव्वद. अकराशेला दहा रुपये कमी. कुठला आहे कांदा?
चिंचखेड.
हा किती गेला हो?
अकराशे नव्याण्णव.
म्हणजे बाराशेच झाला जवळपास. अकराशे नव्याण्णव रुपये. अं, गाव कोणतं? चिंचखेडचं. एक हजार एक्कावन्न, साडे दहा झाला. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज कांदा आहे. कुठला आहे कांदा?
बोपेगाव.
बोपे गावचा आहे. हा किती गेला काका?
एक हजार एक्कावन्न.
एक हजार एक्कावन्नच गेला हा पण. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय परिस्थिती काका आजची मार्केट?
डाऊन आहे दोनशे ना.
दोनशे पर्यंत डाऊन आहे आज. ठीक आहे. हा एक हजार साठच गेला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा?
शिरवाडी.
शिरवाड्याचा आहे. ओके, धन्यवाद.
तरी दोनशे तीनशे रुपयाने कमीच गेला.
आज डाऊन आहे.
हा.
काल किती गेला होता काल परवा?
त्याला तोच बाराशे तेराशे चौदाशे.
म्हणजे दोनशे ते अडीचशे डाऊन. हा किती गेला दादा? सातशे रुपये. गोल्टी आहे, क्वालिटी बघू शकता. गोल्टीच आहे क्वालिटा गोल्टी.
बोलती नाही, मिडियम मंद आहे.
ओके.
चांगला व्हिडिओ घ्यावा.
कुठला आहे आता कांदा?
काय बघायला दादा? वन थाउजंड टू हंड्रेड, बाराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता याची पण, ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे. गाव कोणता दादा? अकराळे.
हजार पस्तीस.
एक हजार पस्तीस रुपये. क्वालिटी बघू शकता याची, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्ये, पत्ती डाऊन आहे. गाव कोणतं?
अकरा.
अकराळे. ठीक. तेराशे ऐंशी रुपये, one thousand three hundred eighty, तेरा ऐंशी, चौदाशेला वीस रुपये कमी. गुलाबी कलर मध्ये farmasset. कुठला आहे कांदा? ठीक. काय बघायला? एक हजार. कुठला आहे कांदा? मुखेडचा कांदा आहे, वन थाउजंड रुपये. क्वालिटी बघू शकता. भाऊ, काय बरंच चालू आहे आज?
आज एक हजार ते अकराशे रुपये सरासरी चालू आहे.
ठीक आहे. आणि आहे चौदा ते पंधरा. एक हजार छप्पन रुपये जायला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे. कुठला आहे कांदा? सुके ना. काय भाव गेला दादा आज? अकराशे, one thousand one hundred average माल आहे, ट्रॅक्टर मधलाच. कुठला आहे कांदा?
बहादुरी.
बहादुरीत. साठवले की नाही कांदे?
हा मग.
ठीक.
नऊशे बावन्न.
नऊशे बावन्न रुपये जायला. क्वालिटी बघू शकता याची पण, ॲव्हरेज आहे मीडियम साईज मध्ये. गाव कोणता?
गोडेवाडी.
तालुका दिंडोरी. दादा, चौदाशे. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे, चौदाशे, one thousand four hundred, double पत्ती. कुठला आहे आता कांदा? बियाणं कोणतं यायचं? घरगुतीच बियाणं. ठीक आहे, धन्यवाद.
चौदाशे.
चौदा किती? चौदा एकोणावीस, चौदाशे एकोणावीस रुपये झाला. मीडियम साईज मध्ये डबल पत्ती कांदा आहे आपण. कलर चांगला आहे, ड्राय माल आहे. कुठला आहे कांदा?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडी. बियाणं कोणतं आहे काका? घरगुती. एक हजार ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, वन थाउजंड रुपीज. कुठला आहे कांदा? एक हजार आणि नऊशे रुपये जाऊ राहिले. ठीक. गाव कोणतं काका आपलं? ओके.
एक हजार रुपये.
हा एक हजारच गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी, एक हजारच गेला. सुक्या ना? ओके. चौदा पंचावन्न. ठीक आहे. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती, कलर चांगला आहे कांदा.
मला येऊन द्या.
अं, गाव कोणता आता? साकोरे मिक. बियाणं कोणतं यायचं? प्रशांतचं एक घरगुती. ठीक आहे, चाल. साठवला का नाही? साठवला. हाच कांदा
बाराशे बासष्ट.
बाराशे पंच्याहत्तर आहे ना?
हा, पंच्याहत्तर.
बारा पंच्याहत्तर, पावणे तेराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, गरवा साईज, गरवा कलर मध्ये कांदा आहे. कुठला आहे आता कांदा?
खडक जाऊ.
खडक झाला. ठीक. सोळाशे छत्तीस रुपये झाला, one thousand six hundred thirty six rupees, सोळाशे छत्तीस. कुठला आहे आता कांदा?
करंबेळ.
तालुका?
कळवण.
कळवणचा आहे. आणि बियाणं कोणतं यायचं?
परसाद.
प्रसादचं बियाणे. साठवलं का नाही कांदा?
नाही अजून साठवलं.
अ, सगळे विकू राहिले?
नाही.
ठीक, ओके, चालेल चला. मीडियम साईजमध्ये प्रसादचा कांदा आहे, सोळा छत्तीस ना? एक हजार गेला. ठीक आहे, वन थाउजंड रुपीज. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. गाव कोणता दादा? जोपूळ, चांदवड इडलं.
काय भाव गेला?
बाराशे रुपये गेला.
बाराशे गेला. कुठला आहे आपला कांदा?
वडाई नजीक.
वडाळी नजीकचा कांदा आहे, बाराशे रुपये. ठीक आहे. आजची काय परिस्थिती आहे?
बरी आहे आज, चांगले.
ठीक. गाडीमधला उन्हाळा कांदा आहे, पिकअप मधला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा आज?
बाराशे एक्क्याण्णव.
बारा एक्क्याण्णव. कुठला आहे कांदा?
शिरवाडी बनी.
शिरवाड्याचा कांदा आहे, बाराशे एक्क्याण्णव, तेराशेला नऊ रुपये कमी गेला. ठीक. हजार एक हजार रुपये जाईल ॲव्हरेज माल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? किती गेला दादा? अकराशे ऐंशी रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ताजाच कांदा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं यायचं?
बियाणे एवढं नाही सांगते येणार.
कुठला कांदा? दावचवाडीचा. ठीक. नऊशे नव्वद, एक हजारला दहा रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? कारसोळ. काय बघा दादा?
नऊशे पंच्याण्णव.
नऊशे पंच्याण्णव, एक हजारला पाच रुपये कमी गेला. गाव कोणता दादा आपलं?
वडाळी नजीक.
वाडाळी नजीक. काय बघायला काका? एक हजार तीस रुपये, वन थाउजंड थर्टी. कुठला आहे कांदा? हा, रावळगावचा आहे.
रवळगाव दिंडोर. रवळगाव, रावळगाव नाही, रवळगाव.
रवळगाव आहे का? ओके, म्हणजे दोन गाव आहे तिकडे, एकच आहे.
रवळगाव एक.
ठीक आहे, धन्यवाद. एक हजार सत्तर रुपये गेला. गारवा क्वालिटीच आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा?
पारगाव.
तालुका?
साक्री.
साक्री. किती गेला हो काका?
तेरा रुपये.
तेराशे. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा?
हा, वाडी पिंपळ गोलपरचं.
तालुका?
नाशिक.
नाशिक. ठीक आहे, चालेल चालेल. तेराशे झालं ना पूर्ण? बियाणं कोणतं आहे काका?
बियाणं का आम्ही आणलं होतं असं दुकानामधून.
ओके. किती गेला दादा? नऊशे ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? दैव आहे. हा काही
अडगाव नऊशे रुपये.
हा नऊशेच गेला. आडगावचा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. साठवले की नाही काका?
नाही साडवले, नाही काढून टाक.
नऊशे नव्वद रुपये.
नऊशे नव्वद ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा?
जुवाळे.
जिवाळ्याचं आहे. हो, ठीक आहे. किती गेला माऊल्या?
नऊशे एकावन्न.
नऊशे एक्कावन्न रुपये, साडे नऊशे ॲव्हरेज माल आहे आपण. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठा मीडियम मिक्स आहे. कुठला आहे आता कांदा?
पिंपळनेर.
पिंपळनेर. ठीक. शेतकरी सांगा किती?
अकरा सव्वीस झाले. अकरा सव्वीस.
अकराशे सव्वीस, अकराशे सव्वीस रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये. कुठला आहे आता कांदा?
पिंपळनेर.
तालुका?
साखरे.
साक्री.
आठशे एकावन्न.
आठशे एक्कावन्न रुपये, मीडियम साईज मध्ये, गोल्टा साईज आहे, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे आता कांदा?
चिचपाडा.
चिंचपाडा. किती? नऊशे ऐंशी रुपये, nine nine hundred eighty. Quality बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा?
वडाळी नजीक.
वडाळी नजीकचा आहे. ठीक. तेराशे गेला. कुठला कांदा? मोवाडीचा कांदा आहे.
मोडी गणेश.
ठीक आहे. डबल पत्तीमध्ये तेराशे. बियाणं कोणतं यायचं?
घरगुती.
घरगुती.
किती? सातशे. ठीक आहे, सातशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज आहे. पाला पाचोळा बाजू. कुठला आहे आता कांदा?
गुंजाळ.
तालुका?
साखरे.
साक्री. नऊशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज आहे. काय जरा डाऊन आहे कांद्याला. कुठला आहे आता कांदा?
पिंपळनेर.
पिंपळी. किती गेला माऊल्या? आठशे रुपये. ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? हा किती गेला?
एक हजार पंचेचाळीस.
एक हजार पंचेचाळीस का पंच्याऐंशी? पंच्याऐंशी. ठीक आहे. कुठला आहे आता कांदा? मांगी तुंगीचा आहे. हा काय बघायला? एक हजार एकावन्न. साडे दहा झाला आपण. ॲव्हरेजच माल आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा? तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. जवळपास साडे नऊशे रुपयापासून तर सोळाशे रुपयेपर्यंत कांदा बाजारभाव आपल्याला टॉप क्वालिटीचे बघायला मिळाली. सरासरी कांदा बाजारभाव मित्रांनो हजार अकरा बाराशे रुपयेपर्यंत सरासरी आपल्याला बघायला मिळालं. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.